प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
गेल्या पंचावन्न दिवसांपासून वाढीव टप्पा अनुदान मिळावं या मागणीसाठी राज्यातील हजारो शिक्षक बांधव आझाद मैदानावर उपोषण करताय. या पार्श्वभूमीवर उद्याच्या कॅबिनेटमध्ये वाढीव टप्पा अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात यावा, तसेच प्रचलित पद्धतीने अनुदान देऊन शिक्षकांना पूर्ण वेतन मिळावं या मागणीसाठी आज मंत्रालय परिसरामध्ये शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी इतर सहकारी आमदारांसोबत उपोषण केलंय. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून या ठिकाणी आमदारांनी धरणे धरलंय. त्यानंतर मंत्रालयाच्या प्रांगणातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर बसून आमदार दराडे यांच्यासह श्रीकांत देशपांडे, सत्यजित तांबे आदी मान्यवरांनी टेक सत्यजित तांबे आदी आमदारांनी शासनाने उद्याच्या कॅबिनेटमध्ये टप्पा वाढ देण्याचा निर्णय घ्यावा, तसेच प्रचलित पद्धतीने अनुदान द्यावे अशी जोरदार मागणी केली आहे. सोबतच दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षकांच्या जुन्या पेन्शनचा निर्णय देखील घेऊन तात्काळ जुनी पेन्शन लागू करावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आलं आहे. न्यूज loktantra eighteen साठी अयुब शाह, येवला.